अभिनव उपक्रम जानेफळ येथील जगदंबा देवी संस्थान देवीचे माळ येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नवरात्र उत्सव मोठ्या भावभक्तिमय वातावरणात सुरू असून जानेफळ परिसरातून भाविक भक्त सकाळी चार वाजेपासून तर रात्री बारा वाजेपर्यंत जगदंबा देवीच्या दर्शनाकरता हजारोंच्या संख्येने येतात. या ठिकाणी गेली सात वर्षांपासून दिवा जळो संकट टळोच्या माध्यमातून सातशे अखंड दिवे चोवीस तास पूर्ण नवरात्र उत्सवापर्यंत सुरू असतात. या अखंड दिवांमुळे या परिसरातील वातावरण हे ऊर्जावान होऊन भाविकांच्या मनोकामना पूर्ण होतात.
सालाबादप्रमाणे याही वर्षी दिव्यांची आरास केलेली आहे. हे दिवे लावण्याचं दिवा जळो संकट टळो ह्या उक्तीनुसार सातवं वर्ष आहे. ज्यांच्या ज्यांच्या मनोकामना पूर्ण झालेल्या आहेत अशा भक्तांनी दिव्याचे आम्हाला चारशे रुपये देऊन आम्ही त्या मोबदल्यात नऊ दिवस रात्रंदिवस दिवे लावून लावतो. ज्या आमचे दिवसेंदिवस दिव्याची संख्या ही वाढत आहे.
दिवा जळो संकट टळो. यावर्षी कि किती दिवे आहेत?
यावर्षी सहाशे एक्केचाळीस दिवे लावलेले आहेत.
आणि किती वर्ष पूर्ण झाले यावर्षी?
हे सातवं वर्ष चालू आहे.
जगदंबा माता देवी संस्थान जानेफळ हे या संस्थानचे अध्यक्ष अशोक भगवान घाटे तसंच घाटे परिवार या संस्थांचे सर्व या कार्यक्रमाचे सगळं सांभाळतात आणि या संस्थांचे विश्वस्त आहेत. आ या ठिकाणी आपण बघितलं किंवा दिवा जळो संकट टळो आणि खरंच दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सातशे दिव्यांची जवळपास आरास या ठिकाणी लागलेली आहे. पाच ड्रम म्हणजे जवळपास एक हजार लिटर तेल या ठिकाणी या दिव्यामध्ये लागते आणि या दिव्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी हे म्हणजे एक वातावरण असं तयार म्हणजे प्रसन्न वातावरण या ठिकाणी तयार होते आणि या दिव्यामुळं निश्चित इकडचा जो या भागातला या परि या परिसरामध्ये एक नवीन काय म्हणता येईल त्याला आपला उपक्रम एक ऊर्जा निर्माण होते या ठिकाणी आणि त्या ऊर्जेच्या माध्यमातून बऱ्याच लोकांचे या ठिकाणी मनोकामना पूर्ण होतात.